जनतेचे विनम्रपणे आभार मानते की ज्या पक्षाला वाटत होतं 400 पार होतील, त्या 400 पारला 240वर आणलंय. तेवढंच नाही, अनेक सीट अनेक राज्यांमध्ये आहेत जिथे प्रश्नचिन्ह आहेत की नक्की या सीट निवडून आले काय. आणि मी डेटा वाईज बोलते, मी आरोप कुणावरही करत नाहीये. तर अशी ही दबदबत्या आवाजामध्ये दिल्लीमध्ये, मीडियामध्ये, खूप लोकांमध्ये चर्चा आहे. त्याच्यामुळे हा मॅन्डेट त्यांना मिळालेला नाही. तरी ठीक आहे, आज सत्तेमध्ये आहेत ते आणि त्या मॅन्डेटचा आपण मान्य केलं पाहिजे. आज केंद्रात त्यांची सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे. पण हे दुर्दैव आहे की बेरोजगारी, महागाई आणि भ्रष्टाचार याच्या बाबतीत केंद्र आणि maharashtra सरकारकडे काहीही उत्तर नाही.
काही संविधानासंदर्भामध्ये 400 पारच्या नारानंतर संविधान बदलणार असं सांगितलं होतं, मात्र आता IITच्या कॉलेजमध्ये संविधानाचं मंदिर आहे ते उभारलं जाणार आहे. कसं बघताय?
तर ह्या गोष्टी आता हे सगळं त्यांना माहिती, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की संविधान बदलण्याचा हा आरोप हा आम्ही नाही केलेला. त्यांचे खासदार असा कोणी बोलत नव्हता छोटा मोठा की आपला कॅज्युअली चुकून बोलला, बिचारा बोलला, असं नाही. भारतीय जनता पक्षाचे 2 खासदार तुमच्या चॅनलवर पार्लमेंटमध्ये आम्ही सगळ्यांनी ऐकलंय, बघितलेलं आहे. त्याच्यामुळे संविधान बदलायची भाषा ही आमची नव्हती, कधी असणारही नाही. ही संविधान बदलायची भाषा ही फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांनाच मान्य आहे, या देशाला आणि आम्हाला मान्य नाही.
ताई, पण आत्ताच पुन्हा एकदा भारतीय जनता पक्ष आता संविधान जागर यात्रा काढणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे संविधानाचे पाय पडताना आता पाहायला मिळतात आहेत.
ठीक आहे, आता त्यांना कळलेलं आहे की ह्या देशामध्ये संविधान बदललं किंवा बदलण्याचा प्रयत्न केला तर ह्या देशाला ते मान्य नाही, आम्हालाही मान्य नाही. कारण का आपण जरी एका राजकीय पक्षात काम करत असलो तरी हा देश कुणाच्या मर्जीने चालत नाही, तो या देश फक्त आणि फक्त संविधानानेच चालतो.
तर Supriya Sule माध्यमांशी बोलत होत्या. सचिन वाझेने जे काही आरोप केले ते प्लॅनिंगने केले गेले, तशी टीका यावेळी सुप्रिया सुळेंनी केली. देशामध्ये महत्त्वाचे विषय असताना सरकार त्याकडे दुर्लक्ष करतंय असं देखील त्यांनी म्हटलंय.
Zee 24 taas.